आकाशवाणी.
ज्ञान माहितीचा खजिना आणि सुमधुर गाणी.
ऐकत रहा आकाशवाणी, ऐकत रहा आकाशवाणी.
चंदूकाका सराफ मधुमालती कार्यक्रम आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM वरून. या कार्यक्रमात आणखी काही सुमधुर गीतं आपण ऐकणार आहोत, पण आता वेळ झाली आहे ठळक बातम्यांची. ऐकूया ठळक बातम्या.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. देशवासियांशी पंतप्रधानांच्या संवादाचा 123वा भाग आज सकाळी काही वेळापूर्वी आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित झाला. 10व्या योग दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमांचा विक्रमांचा आढावा पंतप्रधानांनी यामध्ये घेतला. दैनंदिन जीवनात योग अभ्यास सामावून घेत असल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. दिल्लीत योगदिन आणि यमुना स्वच्छता संकल्पाची सांगड घातल्याचं त्यांनी नमूद केलं. तर गुजरातमध्ये 2121 लोकांनी एकाच वेळी भुजंगासन केल्याची तसंच चिनाब ब्रिजवर तसंच हिमालयाच्या सर्वोच्च शिखरावर इंडो तिबेट पोलिसांनी योगासन सराव केल्याची नोंद त्यांनी घेतली. श्रावण महिना सुरू होताना विविध तीर्थयात्रा सुरू होतात, त्या धार्मिक यात्रा या सेवांची संधी देतात असं ते म्हणाले. दीर्घ कालावधीनंतर पुन्हा सुरू होत असलेल्या कैलास मानसरोवर यात्रेविषयी त्यांनी उल्लेख केला. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना आणि जागतिक आरोग्य संघटना यांच्याकडून कौतुक झाल्याचा उल्लेख करत भारत ट्राकोमा या डोळ्यांच्या रोगापासून मुक्त झाल्याचं त्यांनी सांगितलं. स्थानिकांच्या उत्पादनांचा उल्लेख करत त्यांनी पुन्हा एकदा वोकल फॉर लोकलची हाक दिली आहे. त्याशिवाय पंतप्रधानांनी देशवासियांच्या प्रयत्नांची नोंद घेत पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या रमेश खरमाळे यांच्या पाण्यासाठी चर खणण्याच्या कामाचा उल्लेख केला. शिवाय संभाजीनगरमधील पाटोदा गावाचाही उल्लेख केला. तसंच आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकांवर गेलेल्या कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्याशी संवाद साधल्याचंही त्यांनी सांगितलं. कडबनवाडी इथल्या गवताळ प्रदेशात जिप्सी गाडीतून सफारी उपक्रमाचं उद्घाटन क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते काल झालं. पुणे वन विभागाकडून 3 जिप्सी धारकांना प्रत्येकी 1 लाख रुपयांच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. तसंच कडबनवाडी गवताळ प्रदेशाच्या लोगोचंही अनावरण करण्यात आलं. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीमुळे निर्माणाधीन इमारतीवर काम करणारे 9 कर्मचारी बेपत्ता झाले आहेत. पोलीस, महसूल विभाग आणि राज्य आपत्ती निवारण दलाचे बचाव पथक घटनास्थळी पोचलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी 8 वाजता.
आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM.
ऐ ग, हे गुडघ्याचं दुखणं कधी.